तर sanjay raut बोलतायत, थेट जाऊया.
की अन्यायाला लाथ मारा, ढोंगाला लाथ मारा आणि आपण बुलढाण्याची चिखलीची जनता हा विचार पुढे घेऊन जाणार आहोत. आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा परिवर्तन करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणार आहोत आणि त्याची सुरुवात त्या चिखलीपासून होते आहे. मला खात्री आहे आपण सगळे या चिखलीतले शिवसैनिक, शिवप्रेमी जनता उद्धव ठाकरे यांचे हात बळकट कराल याची मला खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी आपले सगळ्यांचे आभार मानतो की या राजा टॉवरखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपण इथे जमलेला आहात आणि छत्रपतींचा विचार जो आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा तो पुढे घेऊन आपण जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.